आज मी दाखवणार आहे तुम्हाला कोणत्याही ब्लाऊजपासून गुढी वस्त्र कसं बनवायचं, ती ही पेशवाई झिगझॅग पद्धतीने जी पैठणी असते तशा टाईपमध्ये. तर हा माझ्याकडे पीस होता घरीच, नवीनच घ्यायचं शक्यतो वस्त्र सगळ्यांना माहितीच असेल. तर एक साईडलाच याची डिझाईन होती, पण तुमच्या जर पीसला दोन साईडला डिझाईन असतील तर काय करायचं, कट करून हे जे कापड आहे तर ते अटॅच करून घेऊ शकता तुम्ही. पण आता मी सध्या एक साईडनीच बनवते, तर एक साईडनीच दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या हाताच्या ज्या उजव्या साईडनी जे आहेत तर ते आपल्या आपण प्लीट्स टाकायला चालू करायचं. सुरुवातीला जे आहे ना पहिली प्लीट्स टाकताना थोडासा उशीर होतो आणि जर कापड चांगला असेल कॉटनचं तर मग पटपट होऊन जातात. तर सगळ्यात पहिली प्लीट बनवताना उजव्या बाजूने कापड उचलायचं थोडंसं आणि थोडंसं तिरकं करून असं वरती न्यायचं सरळ आणि घडी घातल्यासारखं हात हाताने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं. सेम दुस दुसऱ्या पण वेळी याच याच पद्धतीने करायचं. कापड थोडंसं वर उचलायचं, खालून थोडंसं तिरकस ठेवायचं आणि वरती असं बरोबर प्लेन करत जायचं. तर एक दोन सुरुवातीला जर पहिल्यांदाच करत असाल तर एक दोन वेळी थोडासा त्रास होतो, कारण मलाही सुरुवातीला असं व्हायचं, पण थोडंसं प्रॅक्टिस झाली ना की लगेच होतं आणि पाच ते दहा मिनिटात हार्डली वस्त्र हे तयार होते. तर हे कापड छोटं आहे त्यामुळे वस्त्र पण छोटंसंच आहे, तर त्यामुळे याला काही जास्त वेळ लागत पण नाही आहे. आता ह्या सगळ्या अशाच पद्धतीने मी प्लीट्स जे आहेत तर त्या टाकून घेते. तर ह्याच्या फक्त चार ते पाच प्लीट्स ज्या आहेत तर त्या झाल्यात आणि तुम्ही पाहू शकता मी लगेच अटॅच करून घेते पिननी इथं, कारण न परत निसटू शकतात, त्यामुळे शक्यतो इथं लगेच एका पिननी ॲडजस्ट करून घ्यायच्या पिना. तर आता शेवटची जी आपली प्लीट्स आहे तर ते अशी बरोबर कापड थोडंसं तिरकं करायचं आणि वरती व्यवस्थित असं ठेवून द्यायचं. आणि इथं पण एक पिन ॲडजस्ट करून घ्यायची, कारण जोपर्यंत आपण स्टिच करत नाही तोपर्यंत या पुढं मागं झालं तर मग खूप उशीर होतो, त्यामुळे शक्यतो पिन पिन टाकून अशा ॲडजस्ट करून घ्या सगळ्या व्यवस्थित. आता आहे तसं सरळच बरोबर आपल्याला इथं कात्रीने कट करून घ्यायचंय. थोडंसं तिरकं वगैरे असं क्रॉस जरी शेप केलं तरी चालेल. मी थोडंसं असं क्रॉस केलं कारण माझं कापड थोडंसं कमी आहे ना, त्यामुळं थोडंसं अजून एक एक दी एक ते दीड इंच असं वाढून येईल म्हणून या हिशोबात मी थोडंसं असं क्रॉस केलं. आणि आता त्याच्यासाठी आपल्याला वरची जी टोपी आहे तर ती शिवायची. तर जेवढं आपलं गुढीचं वस्त्र जेवढे आहे तर त्याची लांबी जेवढी आहे तर तेवढं मोजून घ्यायचं आणि त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा म्हणून एक दोन इंच अशी लांबी वाढवून घ्यायची, कारण शिलाईमध्ये ते जाईल, त्यामुळे थोडंसं एक्स्ट्रा घेतील तर बरंच होईल. मी तर दोन इंच बरोबर एक्स्ट्रा घेतले आणि ते हे जे कापड होतं तर ते एक्स्ट्राच होतं, त्यामुळं शक्यतो मला ते त्याच्यातलंच कापड यूज करायचं होतं. तर आता हेच कापड घेतलं मी सेम, पण तुम्ही जर तुमचं जर कापड वेगळं असेल तर अस्तर वेगळं आणि कापड वेगळं असं होईल तुमचं. पण आता हे माझे सेम कापड आहे त्यामुळे सेमच राहिलं आहे. आता आपली जी साडी किंवा हे वस्त्र जे सुरू झालं ना जिथून पीस आपला, तर त्याला म्हणजे आपण शिलाई नव्हती दिली सुरुवातीला, डायरेक्ट कट केलं होतं. तुम्ही जर आधी एक अशी आतमध्ये अशी जॉईंट शिलाई घेऊन मग कट केलं ना वस्त्र तरीही चालेल, पण मी तर आता एक आतमध्ये अशी छोटीशी घडी घालून आता हे पॅक करून घेते. त्यामुळे त्यासाठी मी एक दोन ज्या पिना ॲडजस्ट केलेल्या होत्या ना आपल्या, तर त्या पिनसच्या काढून आता इथं मी एक शिलाई मारून घेते.
आता त्यानंतर आपल्या ज्या प्लीट्स आहेत तर त्या त्याच्या ज्या आपण पिन ॲडजस्ट केल्या होत्या तर त्या हळूहळू काढून आता आपल्याला पूर्ण इथे एक शिलाई व्यवस्थित मारून घ्यायची सरळ. जसं आपण कट केलेलं तसं अर्धा इंच वरती सोडून बरोबर इथं इथं एक शिलाई घालून घेतली मी. त्यानंतर आपल्याला आता जी वरची टोपी आहे तर ती बनवायची आहे. तर त्यासाठी इथं जे तुमचं कापड जर वेगळं असेल तर म्हणजे इथं शक्यतो आपला जो काटाचा पदर आहे, काटाचा जो भाग आहे तर तोच घ्यायचा. पण आता माझ्याकडे शिल्लक नाही आहे कापड, त्यामुळे ही नॉर्मल घेतलं मी. पण जर तुमचं सेम असेल तर जे आपलं वस्त्र आहे तर ते सरळ असं जे आहे तर तेच वरती ठेवायचं. आणि आता याची इथं दोन छो दोन छोटे छोटे नॉड तयार करून घेतलेत मी. पण तुमच्याकडे विकतचे जे रेडीमेड नॉड आहेत असतील ते जरी असतील तरीही तुम्ही जॉईन करू शकता. पण मी थोडं कॉन्ट्रास्ट म्हणून इथं पिंक कलरचं माझ्याकडे कापड होते तर त्याच्या नॉड बनवून घेतलेत छोटे छोटे. तर आता त्या क्रॉस एकदम असे ठेवलेत आणि इथे बरोबर आता सेम तिन्ही बाजून आपल्याला जॉईन करायचं आहे. त्यामुळे आता सगळ्यात पहिल्या बाजूने इथं मी टिप मारून घेते. त्यानंतर तशी सेममध्ये हे करून घ्यायची टिप. आणि या बाजूला पण जो दुसरी नॉड आहे आपल्याला गुढी बांधायला नंतर कापड आपल्याला लागणार नाही, त्यासाठी इथे हे दोन नॉड जॉईन करायचे. तर दुसऱ्या बाजूला पण दुसऱ्या कॉर्नरला पण दुसरा दुसरी नॉड आहे तर ती ठेवून इथं व्यवस्थित टिप मारून घ्यायची आणि तिन्ही बाजूने टिप मारून घ्यायचे. पण जे मधला खालचा जो भाग आहे तर त्याला टिप मारायची नाहीये, फक्त तिन्ही बाजू आपल्याला पॅक करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. इथं माझ्या कापडाची रुंदी जी होती तर ती थोडीशी जास्त झाली, पण मला ते कट करायचं नव्हतं म्हणून मग मी थोडीशी आत तसंच जॉईन करून घेतलंय बरं का. तर आता आपल्याला सेम आपली जी टोपी बनवायची व्यवस्थित आपण वरून तर शिलाई मारून घेतले, फक्त आता आपल्याला फोल्ड करायचे. म्हणजे आपण नॉड लावून घेतल्या, तिन्ही बाजूने पॅक केलं आणि आता जी आपलं वस्त्र आहे असं सरळ दिसलं तर उलटं दिसतंय, पण आता तेच आपल्याला फक्त खाली ओढायचे. आता हे सरळ आता फक्त उलटं असं उलटवायचंय आपल्याला, खालून काही टीप द्यायची नाही काय नाही. नॉड ह्या ज्या आहेत तर त्या वरती येत आहेत व्यवस्थित आणि आपली गुढी जी आहे तर गुढी वस्त्र जे आहे तर ते तयार होते. तर याला जर प्रेस केलं ना तर व्यवस्थित अगदी जसा आहे शेप तसाच राहतोय बरं का. पण थोडंसं आपण हे करताना म्हणजे शिलाई वगैरे किंवा इकडं तिकडं कापड हलवल्यानंतर थोडंसं त्या आपले जे प्लीट्स आहेत ना सा वस्त्राच्या तर त्या इकडे तिकडे होतात पुढं मागं, पण व्यवस्थित जर प्रेस केला तर एकदम व्यवस्थित शेपमध्ये दिसतात. तर बघा आपलं छोटंसं जे आहे ते वस्त्र तयार झालंय. म्हणजे छोटी गुढी असते ना तर त्यालाही खूप छान शोभून दिसते. तर माझ्याकडे हे घरचंच वस्त्र होतं, मला जास्त बाहेरून पण आता हे खूप चारशे पाचशे रुपयेपर्यंत हे वस्त्र येतात आणि पेशवाई म्हटलं की थोडे अजूनच महाग असतात, म्हणून मी आपलं जेवढा माझ्याकडं पीस होता हा अवेलेबल त्याच्यातच हे बनवले. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.